अकोले तालुक्यातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठेची मानली जाणारी अकोले विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या निवडणुकीत शेतकरी विकास मंडळाने दणदणीत विजय मिळवत विरोधकांचा सुपडासाफ केला आहे. लोकशाहीच्या मूल्यांचा जयघोष करणारी ही निवडणूक अतिशय प्रामाणिक, शांततेत आणि उत्साही वातावरणात पार पडली. या निवडणुकीत शेतकऱ्यांचा आत्मसन्मान, निष्ठा, एकता आणि जनशक्तीच्या जोरावर सत्य आणि न्याय विजयी झाले. निवडणुकीच्या अवघ्या 2 दिवस आधी डॉक्टर रामहरी चौधरी यांच्यावर राजकीय वैमनस्यातून दाखल झालेला गुन्हा मात्र मतदारांनी न्यायाची बाजू घेत डॉक्टर चौधरी यांना भरघोस मतांनी विजयी केले. हा विजय केवळ एका उमेदवाराचा नव्हे, तर अन्यायाविरुद्ध उभा टाकलेल्या लोकशाहीचा विजय आहे. या निवडणुकीत सुनील नवले यांचा विजयही विशेष महत्त्वाचा मानला जातो. याआधी त्यांनी अकोले रोटरी क्लबचे अध्यक्ष, अकोले फर्टिलायझर संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि अहमदनगर जिल्हा फर्टिलायझर संघटनेचे महत्त्वाची पदं भूषवली आहे. तर सर्वाधिक मतांनी विजयी ठरलेले मिलिंद नवले हे जिल्हा बँकेचे माजी शाखाधिकारी असून त्यांनी अकोले शहरात प्रामाणिकपणे 10 वर्ष सेवा बजावली. त्या दरम्यान त्यांनी सामान्य शेतकऱ्यांसोबत जोडलेली नाळ आजच्या शेतकरी पॅनलच्या विजयात महत्त्वाची भूमिका ठरली. तसेच त्यांच्यावर जनतेचा अपार विश्वास असल्याचे यामुळे स्पष्ट झाले. ही लढत होती धनशक्तीविरुद्ध जनशक्तीची, सुडाच्या राजकारणाविरुद्ध शेतकऱ्यांच्या नितळ श्रद्धेची. मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माननीय श्री योगेश नारायण कापसे यांनी अत्यंत नेटकेपणाने जबाबदारी पार पाडली. सहाय्यक अधिकारी माननीय श्री रावसाहेब भावका नवले यांचेही योगदान मोलाचे राहिले. मतदान अधिकारी श्री अशोक घोमल, लिंगेश्वर पतसंस्था व श्री भागवत सहाणे, दूधगंधा पतसंस्था यांनीही निर्भीड व निष्पक्ष भूमिका बजावली. सचिव पदासाठी श्री संदीप आरोटे, मीनानाथ दिघे यांनी निष्ठेने कार्य केल्याने निवडणूक यशस्वी झाली. या निवडणुकीसाठी मार्गदर्शन करणारे आणि संघटनेचा कणा ठरलेले नेते मधुभाऊ नवले, शिवाजीराजे धुमाळ, महेशराव नवले, मच्छिंद्र धुमाळ, विक्रम नवले, शेतकरी नेते सुरेशराव नवले, अक्षय आभाळे, प्रमोद मंडलिक, अकोले नगरपालिकेचे अध्यक्ष बाळासाहेब वडजे, योगेश नाईकवाडी, खानापूरचे सरपंच भरत नवले, बाळासाहेब ताजने, अगस्ती देवस्थानचे अध्यक्ष के. डी. धुमाळ, शेतकरी नेते अजित नवले यांचंही योगदान हे संपूर्ण संघटनेला दिशा देणारं ठरलं.
जो काही पॅनल या ठिकाणी देण्यात आला होता, तो पूर्ण पॅनल अकोले विविध कार्य सहकारी संस्थेचे सर्व सभासद यांनी बहुमताने विजय केला. त्याबद्दल मी पूर्ण सभासदांचं आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. खरं तर ही निवडणूक होण्याचं काही कारण नव्हतं, परंतु आपल्याच संस्थेचे 4-2 सभासद या ठिकाणी उभे राहिले आणि ही निवडणूक सुरू झाली. परंतु सभासदांनी योग्य अशी निवड या ठिकाणी केलेली आहे आणि सर्व हे जे उमेदवार निवडून आलेले आहेत, हे सर्व उमेदवार अत्यंत हुशार अभ्यासू आहेत आणि निश्चितपणानं याचे काय उमेदवार निवडून आणण्यासाठी धुमळवाडी असेल, नवलेवाडी असेल, माळीझाप असेल, शेटे शंकर नायकोडे असेल, त्यानंतर शेकेवाडी असेल, पानसरवाडी असेल, बरोजाप असेल, अकोला शहर असतील, या ठिकाणची सर्व पक्षाची आगार खानापूर असेल, या पक्षाची सर्व नेत्यांनी ही मोठ बांधली आणि ह्या सर्व नेत्यांच्या मोठ बांधण्याला सर्व सभासदांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. मी सर्व या नेत्यांचा सुद्धा आभार मानतो आणि सभासदांना परत एकदा धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं हे सगळं संचालक मंडळ या आपल्या संस्थेचा निश्चितपणाने एकदम काटकसरीनं या ठिकाणी कारभार करेल. आम्ही सर्व नेते इथून पुढे या संस्थेच्या कारभारावर लक्ष ठेवणार आहोत आणि म्हणून आलेल्या सर्व संचालकांचं, सर्व उमेदवारांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपतो.
कार्य केलं, त्यामुळेच आज मी ही निवडणूक पार पाडू शकलो.
पार पाडू शकलो.
तसंच पोलीस अधिकारी, पोलीस विभाग, सर्व संबंधित शासकीय विभागाची आम्हाला मदत लाभलेली आहे, त्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो.
अकोला तालुका Education society.
सर्व पत्रकार, सर्व मीडिया यांचाही आम्हाला सहकार्य लाभलेले आहे, त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करतो. तसेच आमचे कर्मचारी यांचाही आम्ही आभार व्यक्त करतो. आज या ठिकाणी मतदान मतमोजणीनंतर जो निकाल आलेला आहे त्याचं वाचन मी करतोय. सर्वसाधारण खातेदार प्रतिनिधी या गटात एकूण 11 उमेदवार उभे होते, त्यांना मिळालेली मते मी वाचून दाखवतो. गायकवाड अनिल धोंडीबा 721, गोरडे हौशीराम भास्कर 385, धुमाळ उत्तम रामभाऊ 788, धुमाळ गंगाराम पुंजा 697, धुमाळ वसंत सयाजी 795, नवले मिलिंद भाऊसाहेब 855, नवले सुनील मनोहर 812, नाईकवाडी संतोष भीमाजी 114, मंडलिक एकनाथ बारकू 692, सेटे सीताराम विठ्ठल 355, शेनकर दत्तात्रय विठ्ठल 739. एकूण झालेलं मतदान 1075, एकूण वैध मतपत्रिकांची संख्या 1026, एकूण अवैध मतपत्रिकांची संख्या 49. निवडून आलेले आहेत त्यांची नावं मी वाचून दाखवतो. नवले मिलिंद भाऊसाहेब, नवले सुनील मनोहर, धुमाळ वसंत सयाजी, धुमाळ उत्तम रामभाऊ, शेनकर दत्तात्रय विठ्ठल, गायकवाड अनिल धोंडीबा, धुमाळ गंगाराम पुंजा, मंडलिक एकनाथ बारकू हे उमेदवार यथोचितरित्या निवडून आल्याचे मी जाहीर करीत आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
थोडं दम धरा. इतर मागासवर्ग प्रतिनिधी या गटातून उमेदवारांना मिळालेली मते मी वाचून दाखवतो. चौधरी रामहरी भाऊसाहेब अनुसया 700. एकूण झालेले मतदान 1075. एकूण वैध मतपत्रिकांची संख्या 1013. अवैध मतपत्रिकांची संख्या 62. तसेच भटक्या जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधी या गटातून उमेदवारांना.
सामान्य शेतकऱ्यांचा जनादेश, धनशक्तीवर मात, सुडाच्या राजकारणावर लोकशाहीचा दणका. अकोले शहराजवळील पाच गावांची एकत्रित अकोले विविध कार्यकारी सेवा सोसायटी ही तालुक्यातील सर्वात मोठी आणि प्रतिष्ठित मानली जाणारी संस्था आहे. या संस्थेच्या निवडणुकीत शेतकरी विकास मंडळाने प्रचंड मोठा विजय मिळवत विरोधकांचा पराभव केला आहे. या विजयात केवळ उमेदवार नव्हे, तर संपूर्ण शेतकरी वर्गाचा आत्मसन्मान आणि लोकशाहीवरील विश्वास जिंकला आहे.
शेतकऱ्यांनी आणि सभासदांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून मोठा मताधिक्यानं विजय केलाय. खरं तर अकोले विकास सेवा सोसायटी ही आपल्या पंचक्रोशीतली सर्वात मोठी सोसायटी आहे. अकोल्याच्या शहरामध्ये तिचं कार्यालय आहे आणि त्यांचा जो कार्यक्षेत्र आहे ते कार्यक्षेत्र अकोल्याच्या सोबत कार्यक्षेत्र आहे. हे सर्व गावं नवलेवाडी, धुमाळवाडी, खानापूर असेल, माळीझाप, शेकेवाडी, गुरवझाप, आगार हा परिसरातले हे सर्व शेतकरी आहे. अतिशय चाणक्य शेतकरी या सोसायटीमध्ये काम करतायत. नुकतंच जे संचालक मंडळ निवडून आलंय, या संचालक मंडळामध्ये काही लोकांनी याच्या आधी सोसायटीमध्ये काम केलंय आणि काही लोक जे आहेत ते नवीन ह्या सोसायटीमध्ये आता कार्यभार पाहणार आहेत. जे निवडून आलेलं संचालक मंडळ आहे ते अतिशय हुशार, चाणक्य आणि काटेकोरपणे काम करणारं हे संचालक मंडळ आहे. शेतकऱ्यांनी या संचालक मंडळावर जो विश्वास टाकलाय तो विश्वास हे संचालक मंडळ सार्थ करील असा विश्वास आम्हा सर्वांना आहे. आपण सर्वांनी या शेतकऱ्यांचा विश्वास कसा सार्थ होईल ह्याच पद्धतीने आपण सर्वांनी काम करावं ही अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या कार्याला आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. तुमच्या सर्वांचं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो. ज्या सभासदांनी, ज्या मतदारांनी तुमच्यावर विश्वास टाकलाय, त्याचप्रमाणे ज्या उमेदवारांनी माघार घेतली त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो.
अकोले विविध विकास कार्यकारी सोसायटीच्या या विजयाचं श्रेय या सर्व नेते मंडळींना या ठिकाणी जातं. लई मोठा निवडणुकीचा इश्यू नव्हता, परंतु 4-2 लोकांनी प्रतिष्ठेची ही निवडणूक केली. आष्टीच्या धर्तीवरती अकोले शहरातील ही सोसायटी अतिशय मोठ्या स्वरूपाची सोसायटी होऊ शकते आणि तशा स्वरूपाचे उमेदवार या ठिकाणी निवडून दिले. कुणाचे एक जणाचं नाव घ्यायचं नाही, परंतु सर्व उमेदवार उच्च विद्याविभूषित आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार करतील आणि राज्याला दिशादर्शक ही सोसायटी काम केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी या संपूर्ण संचालक मंडळाला, नूतन संचालक मंडळाला मी लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना 2 मिनिट थांबा फक्त, 2 मिनिट. आज अकोला सोसायटीची निवडणूक या ठिकाणी अत्यंत मोठ्या फरकाने निवडून आलेले सगळे उमेदवार आणि जो काही आनंदाचा वातावरण या ठिकाणी आहे त्याबद्दल मी अकोला सोसायटीच्या सर्व सभासदांचे मनापासून आभार मानतो. हा निकाल अशा प्रकारचा येणार याची आम्हाला 100% खात्री होती, कारण जेव्हा उमेदवारांचं सिलेक्शन केलं तेव्हापासून तर आजपर्यंत अनेक लोकांशी आम्ही चर्चा केल्या होत्या. येणाऱ्या काळामध्ये अकोला सोसायटीला पूर्वीचं जे काही वैभव होतं ते वैभव पुन्हा कसं प्राप्त होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या आपल्या या पाचही गावांमध्ये धुमवाडी, नवलेवाडी आणि सगळ्या वाड्या, पानसरवाडी, शेकेवाडी, धुमळवाडी, माळीझाप, गुरवझाप, अकोला शहर, पेटेशंकर या सगळ्यांच्या प्रयत्नामधून ही निवडणूक या ठिकाणी बिनविरोध झालेली आहे. मी विशेषतः नेते मंडळींचे आभार मानतो. आमचे मार्गदर्शक मधुभाऊ नवले असतील, डॉक्टर अजितजी नवले असतील, शिवाजीराजे धुमाळ, मच्छिंद्रजी धुमाळ, त्याचबरोबर आमचे बाळासाहेब वटजे, बाळासाहेब नायकवाडी, त्याचबरोबर आमचे प्रमोदजी मंडलिक, मच्छिंद्र मंडलिक, अकोले शहरातील सगळ्या जे काही आमचे सहकारी आहेत या सगळ्या सहकार्यांनी ही निवडणूक एकजुटीनं करण्यासाठी आम्हा सर्वांना सहकार्य केलं. आणि म्हणून आमचा एक विश्वास होता की लोक आमच्या या सगळ्या प्रक्रियेवर 100% विश्वास ठेवतील. पहिल्या दिवसापासून अर्ज भरण्याच्या प्रक्रियेपासून तर निवडणुकीच्या शेवटच्या गुलालापर्यंत आपली सगळ्यांची जी काही एकजूट राहिली या एकजुटीबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. अशाच प्रकारचा प्रयत्न सातत्याने अकोला सोसायटीमध्ये आपण कायम ठेवूया. या सोसायटीला आमचे बंधू सुरेश जसा म्हटला तशा प्रकारचं वैभव प्राप्त करता येऊ शकतं, कारण या सोसायटीचं नेतृत्व कैलासवासी संतो आनंदा धुमाळ, कैलासवासी भीमाजी बाळाजी, कैलासवासी कारभारी मामा, कैलासवासी नारायण ताजने, रावसाहेब शेटे या सगळ्यांची नावं या निमित्ताने घ्यावे लागतील. अशा प्रकारचा एक मोठा वारसा या सोसायटीला आहे. आणि म्हणून आज जी लोक निवडून आले आहेत, मी व्यक्तिशः कोणाचं इंडिव्हिज्युअल कौतुक करणार नाही, परंतु सगळी चांगली माणसं आहेत. म्हणून माझी विनंती राहणार आहे, मागच्या काळामध्ये जे काही गोष्टी घडल्या त्या सगळ्या गोष्टींना छेद देऊन भविष्य काळामध्ये लोकांनी आपल्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली पाहिजेत आणि हीच लोक पुन्हा राहिली पाहिजेत. अशा प्रकारचं काम या 5 वर्षामध्ये आपल्याला करावं लागेल. लोक दरवर्षी श्रेष्ठी म्हणून आम्ही तर राहणार आहोत, परंतु रोज उठून आम्ही काय तुमच्या कामकाजात हस्तक्षेप करायला येणार नाही, परंतु तुमच्याकडूनच आमची पारदर्शी कारभाराची अपेक्षा राहणार आहेत. सभासदांमध्ये एक चांगल्या प्रकारचा मेसेज तुमच्या वर्तनाने गेला पाहिजे अशीच एकमेव अपेक्षा आमची राहील. पुन्हा निवडून आलेल्या सगळ्या सभासदांचं, सभासदांव्यतिरिक्त ज्यांनी या सगळ्या यंत्रणेमध्ये कष्ट केलेत त्या सगळ्या कष्ट करणाऱ्या सभासदांचं मी मनापासून आभार मानतो. आपल्या विजयाबद्दल आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
शेतकरी विकास मंडळाचा.
विजय.
प्रथमतः सभासदांचे मी आभार मानतो आणि या नेते मंडळींनी, यामध्ये विशेषतः मधुभाऊ नवले असतील, शिवाजीराजे धुमाळ असतील, मच्छिंद्र धुमाळ असतील, ॲडव्होकेट केडी धुमाळ असतील, महेश नवले असतील, डॉक्टर अजित नवले असतील, या सर्व नेत्यांनी ही निवडणूक प्रक्रिया बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही 2-3 अर्ज नजरचुकीनं राहिल्यामुळे ती इलेक्शन प्रक्रिया पार पाडावी लागली आणि त्यामध्ये हा शेतकरी विकास मंडळाचा पॅनल दणदणीत विजय झालेला आहे. ही नेते मंडळींनी सभासदांची जी अपेक्षा आहे की या सोसायटीची काष्टी संस्थेचा सारखी प्रगती व्हावा. मी तर म्हणतो काष्टी नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरची अकोला विकास सोसायटी या 5 वर्षामध्ये आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करू आणि ती ग्वाही या सर्व सभासदांना मी या निमित्ताने देतो. एवढंच बोलून.
नवीन संचालक मंडळाने पुढील 5 वर्षे शेतकरी सभासदाच्या व संस्थेच्या सर्वांगीण हितासाठी कार्य करण्याचा निस्वार्थ संकल्प केला आहे. सर्वसमावेशक दृष्टिकोन, पारदर्शक कारभार आणि आधुनिक व्यवस्थापनाच्या जोरावर ही संस्था तालुक्यातील आदर्श संस्था म्हणून उभी राहील, असा विश्वास नवे नेतृत्व व्यक्त करत आहे. हा विजय आहे सामान्य शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाचा, हा विजय आहे लोकशाहीतील अपार विश्वासाचा, हा विजय आहे अन्यायाविरुद्ध संघर्षाचा आणि सत्याच्या विजयाचा. मतदान करणाऱ्या सर्व सभासदांचे मनपूर्वक आभार आणि विजयी उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे.